Raigad जिल्ह्यात वीस गुंठा फार्म हाऊस प्लॉट. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे स्वागत आहे. रायगडमधील माणगाव पुणे हायवेपासून फक्त पाचशे मीटर अंतरावर हा वीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. जागेच्या भोवती डेव्हलप फार्म हाऊस आणि मध्ये हा आपला वीस गुंठ्याचा डांबरी रस्ता टच लाल मातीचा टेबल प्लॉट आहे. वर्ग एक प्रकारची जमीन, एक जमीन मालक, क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. इलेक्ट्रिसिटीचे पोल जागेच्या जवळच आहेत. तसेच पाण्यासाठी या ठिकाणी बोरवेल करावी लागेल. जागेच्या हद्दीला पोल आणि समोर जाली मारून लोखंडी गेट लावले आहे. मित्रांनो, या जागेचे जे ठिकाण आहे हे तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे आहे. माणगाव शहरापासून ही जागा फक्त आठ किलोमीटर अंतरावर आहे. तसेच या जागेपासून जवळचे मार्केट निजामपूर फक्त दोन किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. मित्रांनो, बेस्ट लोकेशनवर हा फार्म हाऊस प्लॉट आहे. मुंबई गोवा हायवेपासून ही जागा आठ किलोमीटरवर आहे. पुणे पंच्याण्णव किलोमीटर, पनवेल अठ्ठ्याण्णव, मुंबई एकशे पस्तीस, पाली गणपती मंदिर चाळीस किलोमीटर, तर रायगड किल्ला तीस किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, आजूबाजूला निसर्गरम्य असे डेव्हलप फार्म हाऊस आणि त्या परिसरात हा प्लॉट आहे. मित्र हो, तुम्हाला कोकणात हायवेपासून जवळ तसेच मार्केट जवळ कोकणी घरासाठी, फार्म हाऊससाठी एखादा छोटा प्लॉट पाहिजे असेल तर तुमच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. आणि या वीस गुंठा जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे बावीस लाख, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आपल्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.